मित्र हो नमस्कार. विचारमोती चॅनलच्या सर्व रसिक प्रेक्षकांना नमस्कार. मित्र हो, आज वि विज्ञान तंत्रज्ञान एवढं पुढारलं आहे तरी पण मुलगी नकोशी असं म्हणून तिला गर्भातच मारणाऱ्या पालकांची संख्या काही कमी नाही. दुसरीकडे अनेक पालक या मुलीच्या जन्माचं स्वागत करतात, अगदी एखाद्या सोहळ्याप्रमाणे. तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात. पण तीच मुलगी वयात आली की आपल्याच पालकांविरुद्ध उभी राहते. आपल्या पालकांपासून आपल्या जीवाला धोका आहे असं सांगते, तीही तिच्या बॉयफ्रेंडवर भाळ भाळून आणि पोलिसांसमक्ष. ज्याने रात्रीचा दिवस करून तिला सांभाळलं, तिला सासरी जाताना पाहून ढसाढसा रडणार तिचा बाप आणि त्या बापाला पोलीस ठाण्यात पोलिसांसमक्ष असे दुःखाचे चटके देणारी ही मुलगी. विचार करा, असा पालक पोलिसांसमोर उभा राहतो आणि आपल्याच मुलीकडून होणाऱ्या आरोपाचे वार त्याच्या काळजावर होत असतात अविरतपणे. त्यावेळी त्या काळजाचे किती तुकडे होत असतील याचा विचार कधी तुम्ही आम्ही केलाय? तिने तिचा मार्ग निवडून गुन्हा केलाय का? तर आजची शहाणी सुधारलेली लोकं म्हणतात की नाही, तिच्या जोडीदार निवडीचा तिला अधिकार आहे. मला त्या लोकांना विचारायचं आहे की मुलींना गर्भातच मारणाऱ्या लोकांपेक्षा त्या पालकांनी तिला जन्म दिला, तिच्या जन्माचं स्वागत केलं, तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपली, स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून वेळप्रसंगी दोन घास कमी खाऊन तिचं शिक्षण केलं, त्या पालकांचा तर ह्या गुन्हा आहे का की तिनं अशा मुलीला जन्म दिला? मित्रांनो, आज दोन तीन घरांपैकी किमान एका घरामध्ये निर्माण होणाऱ्या या कौटुंबिक पेच प्रसंगाविषयी आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आज काळ बदललाय. पूर्वी कोणालाच नकोशी असलेली आणि जन्माला आली तरी तिला एक उपभोग्य वस्तू एवढाच मान देणाऱ्या जगात आज तिला मान सन्मान मिळू लागलाय. तिच्या जन्माचं स्वागतही होऊ लागलंय, तिचे लाडकोड होऊ लागलेत, तिच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागल्यात. असे असताना ज्या पालकांनी तिचा जन्मच नाकारला ते आनंदात आहेत आणि ज्यांनी तिला जन्म दिला त्या पालकांच्या डोळ्यात अश्रू आहेत. असं चित्र आज महाराष्ट्रात का दिसतंय बरं?
पालकांची अपेक्षा असते, आपण एक एक घासाची किंमत मोजतोय, गरिबीत दिवस काढले, पण आपली मुलगी श्रीमंतीत पडावी, त्यासाठी तिनं शिकावं, मोठं व्हावं, चांगली नोकरी पत्करावी, कोणतीही वेळ येवो पण तिला स्वतःच्या पायावर उभं राहता यावं एवढं तरी तिनं कमवावं. या विचारानं दररोज आठ तासांपलीकडं एक दीड तासाचा ओव्हरटाईम करून मिळालेले पैसे बाजूला काढून मुलीचं शिक्षण करणारा बाप अनेक घरात दिसेल. मुलीलाही त्याचा बाप प्रिय, पण तिला अठरावं वर्ष सुरू झालं की तिला ठेच लागते आणि ती ठेच थेट काळजाला जाऊन भिडते बापाच्या. ठेच लागली की ती अशी काही पडते, पण प्रेमात हो, आणि ते तर ते सुद्धा कोणाच्या तरी, ज्याचा पुढे मागे ठाव ठिकाणा नाही अशा मुलाच्या. की मग हाच बाप तिला तिचा शत्रू वाटू लागतो. कॉलेज सुरू झाली की आधी मित्र, नंतर बॉयफ्रेंड आणि कॉलेज संपल्या क्षणी लग्नगाठ बांधण्यासाठी मुलांपेक्षा आसुसलेली ही मुलगी. तोपर्यंत तिच्या आईवडिलांना ना तिच्या मित्रांविषयी माहिती, ना तिच्या अभ्यासाविषयी. विश्वास ठेवलेला असतो ना तिच्यावर. एकदा कधीतरी घरातून गायबच होते तेव्हासुद्धा तिचा बाप हळव्या मनात समाधान करून घेतो की तिला कुणीतरी पळवलंच असणार, अपहरणच केलं असणार. कोण समजाव कोण समजावणार तिच्या बापाला आणि त्याच्या त्या वेड्या मनाला. तो पोलीस ठाण्यात जातो, तक्रार देतो मिसिंगची, कधीतरी किडनॅप किडनॅपिंगची सुद्धा. पोलीस तपास करतात तर दोन दिवसांनी ती मुलगी तिच्या जोडीदाराचा हात धरून पोलीस ठाण्यात आणते. <laughs> योगायोग किती विचित्र आहे बघा. पूर्वी पूर्वीच्या काळी मुलगा मुलीचा हात धरून घेऊन जायचा, हल्ली मुलीच मुलाचा हात धरून पळून जात आहेत. पोलिसांसमोर ताट मानेने उभे राहून सांगते की आम्ही लग्न केलंय म्हणून. तिला समजावण्याचे खूप प्रयत्न होतात तरी ते ऐकत नाही. उलट आपल्याच आईबापापासून आपल्या जीवाला कशी धो कसा धोका आहे ते ती सांगते. तेव्हा कुठं बाप जागा होतो कुंभकर्णी झोपेतून. बरं, मुलगी शिकली, प्रगती झाली वगैरे आपण खूप बोललो हो, खूप बोलतो. आणि नाही कशा म्हणायचं, ज्यांनी अतिशय गंभीरपणे अभ्यास केला, पालकांनी केलेली मेहनत जाणली आणि नेटानं स्वतःबरोबरच आपल्या पालकांचं आयुष्यही पुढं नेलं, अशा मुलीसुद्धा या महाराष्ट्रात नक्कीच आहेत. आणि त्यांनी पालकांसाठी खूप काही केलं आहे, खूप काही करून ठेवत आहेत. त्यामुळे सगळंच काही निगेटिव्ह आहे असं नाही म्हणता येणार. पण अशा टपोरी मुलींची संख्या महाराष्ट्रात वाढते आणि ती पालकांसाठी नक्की चिंताजनक आहे.
या मुलींना खूप शिक, मोठी हो हे सांगायला लागतं. कधी पालक सांगतात, कधी शिक्षक सांगतात, पण तिला प्रेम करायला सांगावं लागत नाही. बरं, हिचं प्रेम तरी कोणावर असतं? दिवसभर गावात स्कूटर घेऊन छपरेगिरी करणाऱ्या टपोऱ्या पोरावर, तर कधी दारू पिऊन ट्रक चालवणाऱ्या एखाद्या गुटखाकिंग ड्रायव्हरवर, नाहीतर दिवसभर अनेक तरुण मुली बघून बोलत बसणाऱ्या बसमधल्या कंडक्टरवर. हे तिन्ही व्यवसाय करणारा एखादा खूप स्मार्ट आणि तितकाच समंजस मुलगा असेल तर तो आवडणार नाही या मुलीला. का बरं असं? मुलींचा तोल का ढळू लागलाय बरं? महत्त्वाचं म्हणजे कोणाचंही नियंत्रण नसता नसलेल्यासारखी अशी अवस्था झाली या मुलींची. त्यांना असाच गावगुंड हिरो वाटतो, तेच तिच्यासाठी आदर्श असतात आणि आपले आईबाप ते तर तिच्यासाठी व्हिलन ठरतात. अशा मुलींना सांगणं आहे, तुम्ही कॉलेजला जाता ना, ज्या कॉलेजमध्ये शिकून अनेक पिढ्या पुढे गेले, अनेक पिढ्या पुढे गेल्या, लेक्चर ऑफ टाकून बॉयफ्रेंड प बरोबर फिरण्यात वेळ नाही घालवला त्या पिढ्यांनी. कॉलेजात आपली मुलगी गेली की खूप शिकते असं तिच्या आईवडिलांना वाटतं, पण मुलीवर आंधळं प्रेम करणाऱ्या पालकांना कोण सांगणार की तिच्या मुलीला एवढीसुद्धा अक्कल नाही आहे की प्रेम कुणावर करावं. तिला एवढीही बुद्धी नाही की कोण आपला आणि कोण परका. अहो, एखाद्या मुलीनं सोशल मीडि मीडियावर पोस्ट टाकली की रिकामटेकड्या मुलांची अगदी लाईन लागते तिला लाईक करायला, आणि मग तिला आपण हिरोईन झाल्याचाच भास होतो अगदी. लाईक डिसलाईकचा खेळ खेळत बसते ती दिवसभर, आणि इकडे तिचा बाप राबतोय दिवसभर. एक सांगावंसं वाटतं की हे सर्व पालकांना लागू नाही आहे, कारण मी मगाशीच सांगितलंय की एवढं मोठं मी लेक्चर दिलं याचा अर्थ असा नाही की मुली सगळ्याच वाईट असतात आणि तिचे पालक सगळेच वाईट असतात. काही पालक असेही आहेत जे मुलीला खूप चांगले संस्कार देतात. ती मुलगी तिनं केलेला पतीसोबत एकनिष्ठ राहते आणि चांगला संसार करते. गरिबीत असलेला संसारसुद्धा ती फुलवते आणि त्या संसाराचं सोनं करते. पण एखादी मुलगी जरी वाईट निघाली ना की दोन कुटुंब उद्ध्वस्त होतात. नांदेडमधलं प्रकरण घ्या. आंचल मामेडवाडच्या एका प्रेम प्रकरणानं दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली. तिचा प्रियकर जीवानिशी गेला आणि तिचे आई वडील, भाऊ सगळेजण तुरुंगात आहेत. अशी अनेक कुटुंब आहेत जी एका मुलीमुळे उद्ध्वस्त झाली.
शेवटी एकच सांगेन अशा पालकांना, ज्यांच्या पोटी अशा मुली जन्मल्या, ज्यांनी आईवडिलांनी आईवडिलांची काळजी घेण्याच्या वयात आपले आईवडील आपल्या जीवाला धोका उत्पन्न करू शकतात असं स्टेटमेंट दिलं पोलिसांसमोर, अशा मुलींना पालकांनो तुम्ही संस्कार देऊ शकला नाही जेवढे तुम्ही तुमच्या मुलाला, चिरंजीवाला संस्कार दिले. मित्रांनो, हे बुरसटलेलं चित्र आता प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीत दिसू लागलंय. तुम्हाला या एकूणच परिस्थितीबद्दल काय वाटतं? नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, अशा मुलींपासून सावधान राहा. काळ इतका बदलला आहे. मला पुरुषांना, विशेष करून मुलांना सांगणं आहे, तुम्ही जिच्याबरोबर फिरताय तिचं कॅरेक्टर तपासा, ती कशी आहे तपासा, आणि पहिलं सुरुवातीला आपणही कसे आहोत हे सुद्धा आरशात पहा. आरशात म्हणजे स्वतःचा चेहरा कसा वाईट आहे वगैरे असा अर्थ नव्हे, तुम्ही तुमच्या अंतर्मनात डोकवा डोकावा, आपण किती चांगले आहोत आणि आपण जिला जोडीदार करतोय ती कशी आहे हे सुद्धा तपासा. कारण हल्ली ट्रेंड वाढतोय मुलग्याला सोडून देण्याचा सुद्धा. त्यामुळे असे अनुभव घेणारे अनेक प्रेक्षक आहेत जे आयुष्यातून उद्ध्वस्त झालेत आणि त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. एक बाई शिकली की प्रगती झाली अशी जरी आपण म्हटलो, ते खरं असलं तरी बाई जर वाईट मार्गाला लागली किंवा मुलगी वाईट मार्गाला लागली तर मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि समाजा समाजामध्ये भांडणं लागतात. जर आंतरजातीय विवाह असेल तर ती गोष्ट वेगळी. मित्रांनो, तुम्हाला या एकूणच परिस्थितीबद्दल काय वाटतं नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया पुन्हा एका अशाच नवीन विषयावरच्या हटके व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत नमस्कार.